नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवरच आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अहिल्यादेवी होळकर महामंडळातर्फे राबवण्यात येणाऱ्या राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घरबसल्या अगदी सोप्या पद्धतीने कसा फॉर्म भरावा, ऑनलाईन फॉर्म भरावा याची सविस्तर अशी माहितीही पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या इतर अन्य मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ह्या योजनेची माहिती सर्वात जास्त लोकांना मिळत राहो. तर मंडळी, चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात प्रथम जसे की आपण पाहत आहोत, महाराष्ट्र राज्याने शेळी आणि मेंढ्यांच्या चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, कुक्कुट पक्षीच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी अनुदान देण्यासाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना राबवण्यात आलेली आहे. अगदी मुंबई उपनगर आणि इतर दोन जिल्हे, जसे की मुंबई आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळता इतर सर्व जिल्ह्यांना म्हणजे 34 जिल्ह्यांना या योजना राबवण्यात येणार आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक 26 सप्टेंबर 2024 रात्री 12पर्यंत असल्यामुळे आपण या अर्ज अगदी येणाऱ्या काही दिवसात भरून या अर्जाची प्रिंटआउट आपल्यासोबत ठेवू शकणार आहात. जसे की मी आज ही वेबसाईट आपल्यासोबत ओपन केलेली आहे आणि या वेबसाईटमध्ये सविस्तर अशी माहिती बघत आहात तुम्ही. तर वेबसाईटचं नाव आहे mahamesh.org. या वेबसाईटच्या माध्यमातून योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्रे काय आहेत, शासनाचा निर्णय काय, योजनेच्या मार्गदर्शक सूचना काय आहेत, प्राथमिक निवडीनंतर आवश्यक असणारी कागदपत्रे, राज्यातील मेंढ्यांची संख्या, कोण पात्र असणार याची सर्व अशी तपशीलवार माहिती आपल्याला देण्यात आली. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना काय आहे तर ह्याची सविस्तर माहिती, या योजनेच्या माध्यमातून कोणकोणते लाभ भेटू शकतात आपल्याला, तर ह्याची सविस्तर माहिती बघा आपण 1.2.3 4 अशी सर्व माहिती इथं आपल्याला देण्यात आली आहे. तर वेबसाईटला व्हिजिट करून किंवा आपल्या गुगलच्या प्ले स्टोअरवरून सुद्धा आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकणार आहात. त्याची माहिती मी आपल्या सर्वात लास्टला सांगणारच आहे. शासनाचा GR सुद्धा इथं देण्यात आलं आहे. मेंढ्यासाठी चराई अनुदान देण्याची योजना आहे आणि राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील मेंढेपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिमाह 6,000 रुपये अशी एकूण 24,000 रुपये चराई अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तसेच जमीन खरेदीसाठी जर आपण शेळी पालन करत असाल किंवा मेंढी पालन करत असाल, आपल्याकडे जमीन नसेल तर जमीन खरेदीसाठी सुद्धा आपल्याला सरकारतर्फे जवळजवळ 50,000 रुपयाचे अनुदान देण्यात येते. तर या योजनेचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा हे आता आपण पाहूया. तर एकदा का आपण mahamesh.org website आपल्याकडे ओपन केल्यानंतर हे आपल्याला आपली वेबसाईट दिसून येते. तर अर्जासाठी नोंदणी करावर आपल्याला हे रेड कलरमध्ये दिसत, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. एकदा का आपण क्लिक केल्यानंतर आपल्याकडे अशा पद्धतीने महत्त्वाच्या सूचना येणार, त्या सूचना एकदा वाचून घ्यायच्या आहेत. तर आता इथं आपल्याला दिसून येते की आपण नवीनच अर्ज करत असल्यामुळे त्या नवीन अर्जावर क्लिक करायचं आहे. नवीन अर्जावर क्लिक केल्यानंतर जसे की आपल्याला दिसून येते स्टार असे चिन्ह असलेले माहिती अनिवार्य आहे. तर महत्त्वाचं सूचना, तर अर्ज आपण कसा करणार आहे ते वैयक्तिक प्रकारात करणार आहे. त्यानंतर आपल्याला सूचनाची एक माहिती आली आहे की सूचना कोणकोणत्या आहेत.
तर स्टार अशी असली माहिती अनिवार्य आहे. अर्जदार भटक्या जमाती क प्रवर्गातला असावा. रेशन कार्डनुसार नमूद सदस्यांची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर अगदी माहिती बरोबर असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय 18 पेक्षा कमी आणि 60 पेक्षा जास्त नसावे. एक आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. आणि आपण एकदा माहिती नोंद केल्यानंतर SMSच्या माध्यमातून आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे. कुटुंबातील एकाच व्यक्तीने योजनेचा लाभ घेता येईल. माहिती खोटी आढळल्यास आपला अर्ज बाद करता येईल अशी माहिती आहे. तर चला वैयक्तिक प्रकारचा अर्ज भरूया. अर्जदाराचा प्रकार आहे वैयक्तिक. तर सर्वात प्रथम आपण नाव इथं टाकणार आहोत. चला तर आपलं नाव इथं टाकून घ्यायचं आपल्याला. तर नाव टाकत असताना मी आता माझे नाव इथं संपूर्ण टाकत आहे. आपल्या इथं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकून घेतलं, आपल्या वडिलांचे नाव टाकून घ्यायचं आहे. एकदा वडिलांचं नाव टाकून झाले की आपल्याला इथं आडनाव टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं आपल्याला फक्त आपले प्रथम नाव, इथं वडिलांचे आपल्या नाव टाकायचं आहे. सर्वात लास्टच्या रकान्यामध्ये आपल्याला आडनाव टाकायचं आहे. तर आपला आधार कार्ड नंबर आता आपण टाकून घ्यायचा आहे. तर माझा आधार कार्ड नंबर मी ह्या पद्धतीने टाकून घेत आहे. एकदा का आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा आधार कार्डाची पुष्टी करून घ्यायची आहे. म्हणजे आपला आधार कार्ड नंबर योग्यरित्या आपण टाकला आहे की नाही याची सविस्तर अशी नोंद करून घ्यायचं आहे. तर आधार कार्ड नंबर मी इथं टाकत आहे. अगदी आधार कार्ड बरोबर नंबर आहे. त्यांना आपल्या अर्जदाराचे आपल्याला वय इथं टाकायचं आहे. तर आपलं वय सिलेक्ट करायचं आहे. डेट ऑफ बर्थ आपली जी 10वीच्या सर्टिफिकेटनुसार असणार आहे ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. एकदा का आपण अर्जदाराची वय टाकल्यानंतर आपलं वय इथे येणार आहे. त्यानंतर आपलं लिंग सिलेक्ट करायचं आहे. पुरुष म्हणून असेल तर पुरुष, महिला असेल तर महिला. मोबाईल नंबर आपल्या इथं समाविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपला ईमेल ID असेल तर ईमेल ID टाकायचा आहे. आपण दिव्यांग प्रभागामध्ये अर्ज भरत असाल तर ते तो होय करायचा आहे किंवा नाही करायचा आहे. सध्या आपण नाही करत. आपला इथं जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. इथं तालुका निवडल्यानंतर आपल्या इथं गाव टाकू शकता. आपली जात ऑटोमॅटिकच इथे येणार आहे. त्यानंतर त्या बाकीच्या जाती आपल्याला किंवा जात आपल्याला करायची आहे. प्रवर्गानंतर जात सिलेक्ट केल्यानंतर जात प्रमाणपत्र आहे का, तर होय आपल्याला जात प्रमाण आहे. तर रेशन कार्ड क्रमांक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. विवाहित असल्यास आपल्याला विवाहितपणाचा नंबर टाकायचा आहे. असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. तर बँकेचं नाव टाकायचं आहे आपल्याला. तर तिथे मी निवडत आहे जिल्हा बँक. त्यानंतर खाते क्रमांक आपल्या इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला IFSC code टाकून घ्यायचा आहे.
शाखा कोणत्या आहे ती टाकून घ्यायचं आहे. पिनकोड आपल्याला टाकून घ्यायचा आहे. एकदा काही संपूर्ण माहिती टाकून झाली की अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा. आता इथं सूचना काय देण्यात आली आहे की अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांचे नावे रेशन कार्डनुसार भरावी आहेत. तर आपल्याच कुटुंबात जेवढे सदस्य असतील आपल्या वगळून जर 4 सदस्य असतील तर आपलं नाव वगळून तिघांचे नाव आपल्याला लिहायचे, 2 असतील तर आपलं नाव वगळून आपल्या एकाचे नाव इथं लिहायचं आहे. तर एक सदस्य मी इथं सध्या भरून आपल्याला दाखवत आहे. तर सर्वात प्रथम आपण आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे त्यांचा. सदस्याचे नाव रेशन कार्डनुसार टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एकदा का सदस्याचं नाव टाकून झालं की आपल्याला इथं बाकीची माहिती विचारली, लिंग जे असेल ते पुरुष करायचं आहे, वय जे आहे आपल्याला ते इथं घ्यायचं आहे. आता आपल्याला खाली इथं दिसून येते की नियम व अटी, वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होईल आपल्याला करायचं आहे. ह्याच्यावर आपल्याला टिक करायचं आहे नियम व अटीवर. त्याच्यावर एकदा टिक केल्यानंतर आपल्या माहिती समाविष्ट करून घ्यायची आपल्याला. आता इथं आपल्याला सूचना आलेली की आहे आपण भरलेली माहिती तपासून पहा, योग्य असल्यास सबमिट करा, बदल करायचा असल्यास तर बदल करा बटनावर क्लिक करा. तर माहिती चेक करूया आपण. तर आपल्याला इथं सर्व माहिती आपण बघितली की आपल्या आधार कार्डनुसार आपण भरलेली सर्व माहिती आपली आपणास योग्य वाटत आहे. तर आपण सबमिट करावर क्लिक करायचं आहे. एकदा का आपण सबमिट करावर क्लिक केल्यानंतर आपली वेबसाईट भरपूर फॉर्म भरत झाल्यामुळे जरा वेळ घेईल आणि नंतर आपल्याला अशी माहिती यशस्वीरित्या संपादन झाली असं आपल्याला पॉपअप इथं येऊन जाईल. तर योजनेचा अर्ज करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. तर ह्या माहिती आपण सर्व वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ही बंद केल्यानंतर आपल्याला आता खाली जाण्यात येणार आहे. तर योजना निवडायची, असे चिन्ह असलेली माहिती आणि महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, सूचना पाहू शकता. आणि किंवा राजे यशवंतराव होळकर mahamesh yojana काय आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे बघा. तर एक पॉईंट कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढी पालन करण्याकरता पायाभूत सुविधा आहेत, स्थलांतर पद्धतीने मेंढी पालन करण्यासाठी सुविधा, ज्याच्याकडे 20 मेंढ्या आहेत किंवा 40पेक्षा कमी आहेत अशा करता सुधारित प्रजातीचा एक नर मेंढा 75% अनुदान वाटप करणे असेल. तर या योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या अशा योजना आपल्याला दिसून येतात. जवळजवळ 12, 13, 14, 15 योजना दिसतात. तर मेंढ्यासाठी चराई अनुदानमध्ये 16वी योजना आहे. मेंढी शेळी पालन करता जागा खरेदीसाठी 17वी योजना आहे. कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी इथं 18वी योजना आहे. त्यातल्या आपल्याला कुठली योजना करायची ते आपण सिलेक्ट करू शकणार आहात. तर सध्या मी इथं निवडत आहे की मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी योजना मी सगळ्यात प्रथम इथं निवडत आहे. निवडनंतर आपण ह्या इथं पुढे चलावर क्लिक करू शकतो. एकदा का आपण पुढे चलावर क्लिक केल्यानंतर अर्जदार व कुटुंबातील सर्व सदस्य भूमिहीन आहेत का असं आपल्याला विचारले, त्याच्यावर आपण होय म्हणून क्लिक करायचं आहे. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय शासकीय पदाचा लाभ घेणार आहे का, केंद्र व राज्य सरकारात लोकप्रतिनिधी आहे का, तर नाही. ह्या सर्व नियम अटी आपण मान्य करून घ्यायचे आहे. जसे की वर आढळलेली माहिती चुकीची असल्यास अर्ज बाद होईल आपल्या इथं म्हटलेलं आहे. वरील नियम अटी मला मान्य वर क्लिक करा, आपण सबमिटवर करा. आता इथं आपल्याला माहिती काय आहे की योजनेसंबंधी सर्व माहिती योग्य असल्याची खात्री करून घ्या. अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीस अंतिम सहमती असल्यास बदल करण्यात आत्ताच येणार आहे. त्यामुळे मला मान्यवर क्लिक करायचं आहे, आपल्याला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केले की एकदा आपल्याला अर्ज यशस्वीरित्या साठवला असं आपल्याला पॉपअप इथं येऊन जाणार आहे. एकदा काही माहिती आपण परत एकदा बघूया काय माहिती आहे, टीप काय आली. आज तुमचा अर्ज यशस्वीरित्या साठवण्यात आला आहे. आपली प्राथमिक निवड झाल्यास आपणास योजनेचे आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. अर्ज एकदा मान्य झाले की आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे. जसं मी ऑलरेडी सांगितलं, आपल्या वेबसाईटवर माहिती दिली की कोणती कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. योजने आवश्यक कागदपत्रे तुम्ही योजनेचा तपशील हा पर्याय निवडू शकता. अर्जाची पावती ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर आपणास डाउनलोड करता येईल. म्हणजे एकदा आपण अर्ज फॉर्म सबमिट केल्यानंतर फायनल डॉक्युमेंट होईल, त्यानंतर आपण ही सर्व माहिती डाउनलोड करू शकणार आहात. तर असा आपण अर्ज किंवा डिटेलमध्ये इथं वेबसाईटवर पाहू शकता की ह्या अर्जामध्ये आपल्याला काय काय विचारणं आपण संपूर्ण माहिती इथं भरलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विकास महामंडळातर्फे जी योजना राबवण्यात आलेली आहे, मेंढी पालनासाठी जागा खरेदीसाठी अनुदान योजनेसाठी लाभ कसा घ्यायचा आणि ऑनलाईन फॉर्म कसा भरायची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आता आपण इथं गुगल प्ले स्टोअरवर जाऊन सुद्धा आपण या योजनेसंदर्भात एक ॲप आहे ते डाउनलोड करू शकणार आहात आणि या ॲपच्या माध्यमातून सुद्धा आपण अर्ज भरू शकणार आहात. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या योजनेसंदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कळवा, कमेंट करा, आम्ही नक्कीच आपल्याला मदत करण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.